आजपासून 3 वर्षापूर्वी 2021 मध्ये भारत आणि बांगलादेश या दोन्ही देशांचं 6 डिसेंबरला मैत्री दिवस साजरा करायचा याच्यावरती एकमत झालं होतं. आणि आज 2024 मध्ये परिस्थिती अशी आहे की बांगलादेशच्या अंतरिम सरकारच्या मनामध्ये आणि बांगलादेशमधील जनतेमध्ये भारताविषयी प्रचंड द्वेष निर्माण झालेला आहे. बांगलादेशमधील नेते भारतीय वस्तूंवरती बहिष्कार टाकण्याचं आवाहन करताना दिसत आहेत, तर तेथील अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनूस हे पाकिस्तान बरोबरचे संबंध अधिक मजबूत कसे होतील यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. म्हणजे ज्या बांगलादेशला पाकिस्तानपासून स्वतंत्र करण्यासाठी भारताने संपूर्ण जगाशी वैर घेतलं, तोच बांगलादेश आता भारताशी वैर घेऊन परत एकदा पाकिस्तानसोबत संबंध मजबूत करण्याचा निश्चय करताना दिसतोय. यासोबतच अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे की बांगलादेशमधली परिस्थिती याच गतीने खराब होत गेली तर कदाचित पाकिस्तान आणि बांगलादेश हे परत एकदा एकत्रित येऊन एकत्रित पाकिस्तान बनवू शकतात. आज आपण माहिती घेऊयात बांगलादेश नेमका स्वतंत्र का झाला याची आणि आज परत एकदा हे दोन्ही देश एक होऊ शकतात याची चर्चा का सुरू झालेली आहे याची. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. इजिप्तमध्ये D8 परिषदेदरम्यान बांगलादेशचे अंतरिम सरकारचे नेते मोहम्मद युनूस यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शरीफ यांची भेट घेतली. या भेटीमध्ये मोहम्मद युनूस यांनी पाकिस्तानसोबतचे व्यापारी, वाणिज्य, कला, क्रीडा तसेच इतर संबंध अधिक मजबूत करण्यासाठी संमती दर्शवलेली आहे. D8 हा मुस्लिम मेजॉरिटी असलेल्या देशांचा ग्रुप आहे आणि त्याच परिषदेनिमित्त हे दोन्ही नेते भेटलेले होते. युनुस यांनी असं म्हटलेलं आहे की बांगलादेशला पाकिस्तानसोबतचे 1971 दरम्यान जे काही गैरसमज झालेले होते किंवा या दोघांमध्ये जे काही ग्रीव्हन्सेस आहेत हे सर्व ग्रीव्हन्सेस सुद्धा मिटवायचे आहेत आणि त्याच्यासाठीच येणाऱ्या काळामध्ये दोन्ही देश प्रयत्न करणार असं सुद्धा ते म्हटलेले आहेत. भारताचे पंतप्रधान Narendra Modi 2021 मध्ये मार्चमध्ये बांगलादेशच्या राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमाला ढाक्याच्या दौऱ्यावरती होते. त्यावेळेस बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्याशी भेटीदरम्यान दोन्ही देशांचं 6 डिसेंबरला मैत्री दिवस साजरा करण्याच्या मुद्द्यावरती एकमत झालं होतं आणि आता याच बांगलादेशला पाकिस्तानसोबत मैत्री दृढ करायची आहे तशा बाता बांगलादेश करताना दिसतोय. ज्या पाकिस्तानपासून स्वातंत्र्य मिळवलं परत त्यांच्यासोबत जाण्याचा विचार ते करताना दिसत आहेत. भारतानं 6 डिसेंबर 1971ला बांगलादेशला स्वतंत्र देश म्हणून मान्यता दिलेली होती. त्या दिवशी बांगलादेश खरं तर स्वतंत्र झालेला नव्हता, तरी सुद्धा भारताने त्यांना तशी मान्यता दिली होती म्हणून तो मैत्री दिवस. दोन्ही देशांमध्ये संपूर्ण दक्षिण आशियामध्ये सर्वाधिक असा 10 अब्ज डॉलरचा व्यवसाय होत होता. त्यावेळेसच्या पाकिस्तानचे पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान असे दोन भाग होते. पश्चिम पाकिस्तान म्हणजे आजच्या दिवशी दिसत असलेला पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान म्हणजे आजचा बांगलादेश.
आता या पूर्व पाकिस्तानमध्ये भाषा होती बांगला. तसेच या भागामध्ये पाकिस्तानची 56% लोकसंख्या राहत होती आणि बहुसंख्य लोक जे आहेत या एकूण पाकिस्तानमधले ते बांगला भाषा बोलत होते आणि पश्चिम पाकिस्तानमध्ये पंजाबी, सिंधी, बलुची आणि उर्दू भाषा बोलणारी जनता अधिक होती. उर्दू भाषा बोलणारे केवळ 3% लोक असून सुद्धा 1948मध्ये पंतप्रधान लियाकत अली खान मुस्लिमांची भाषा उर्दू आहे असं म्हटलं होतं. तसंच मोहम्मद अली जिना हे ज्यावेळेस ढाक्याच्या दौऱ्यावरती होते तेव्हा सुद्धा त्यांनी पाकिस्तानची राजकीय भाषा केवळ उर्दू असेल हे स्पष्ट केलेलं होतं. भाषा या मुद्द्यावरून पूर्व आणि पश्चिम पाकिस्तानामध्ये झालेला हा पहिला संघर्ष होता. ज्या पद्धतीने स्वातंत्र्यानंतर भारतामध्ये सुद्धा भाषिक अस्मिता जागृत झाली होती तसाच काहीसा प्रकार हा पाकिस्तानमध्ये झालेला होता. 1970मध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये स्पष्ट बहुमत मिळून सुद्धा शेख मुजीबुर रहमान यांना सरकार स्थापन करण्याची संधी देण्यात आली नाही. 1965च्या युद्धामध्ये सुद्धा पाकिस्तानची भूमिका ही फक्त पश्चिम पाकिस्तानपुरतीच मर्यादित होती. पूर्व पाकिस्तानविषयी त्यांच्याकडे कोणतंही धोरण नव्हतं. बांगलादेशमध्ये आजही हे मान्य केलं जातं की भारतीय गुप्तचर संस्थेनं शेख मुजीब यांच्या 1970च्या निवडणुकीसाठी आर्थिक मदत तर पुरवली होतीच, पण याचबरोबर पाकिस्तानला अधिकाधिक डॅमेज करण्यासाठी गरज पडेल तेव्हा पैसा सुद्धा पुरवला होता. आता याच्यामध्ये तथ्य कितपत आहे हा वेगळा संशोधनाचा विषय, पण बांगलादेशमध्ये असं बोललं जातं. पाकिस्तानी लष्करानं पूर्व पाकिस्तानामधील 30 लाख लोकांना त्यावेळेस मारलं. पाकिस्तानी लष्करानं नरसंहार केला, महिलांवरती अनेक लैंगिक अत्याचार सुद्धा केले. त्याच्यामुळे अखेर भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी बांगलादेशमधील या लोकांना मदतीचा हात दिला आणि बराच काळ ही मदत गुप्तपणे करण्यात होत होती. पण शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे 3 डिसेंबर 1971ला भारतीय सैन्य हे अधिकृतपणे या नागरिकांच्या पाठीशी उभं राहिलं. बांगलादेश मुक्ती संग्राम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या आंदोलनाचं रूपांतर भारत पाकिस्तान युद्धामध्ये केव्हा झालं हे संपूर्ण जगाला समजेपर्यंत भारतानं बांगलादेश पाकिस्तानपासून वेगळा केलेला होता, बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून दिलेलं होतं. याच्यामुळं पाकिस्तानची संपूर्ण जगामध्ये नाचक्की झाली होती. या युद्धाच्या वेळी भारतानं अमेरिकेचा दबाव स्पष्टपणे झुगारून लावला होता आणि या युद्धामध्ये पाकिस्ताननं त्यांची संपूर्ण ताकद लावलेली असली तरीसुद्धा भारतीय सैन्यासमोर त्यांना लोटांगण घालावं लागलं होतं. 19 डिसेंबर 1971ला पाकिस्तानी सैन्याचे जनरल आमिर अब्दुल्ला खान नेझी यांनी 93,000 पाकिस्तानी सैन्यासह भारतीय सैन्य आणि मुक्तीवाहिनीसमोर ढाका इथं शरणागती पत्करली आणि त्या दिवशी बांगलादेश स्वतंत्र झाला. आता बघा, भारताची भूमिका या बांगलादेशच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये किंवा बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये फार निर्णायक राहिलेली होती. आजच्या दिवशी आपल्याला असं दिसतंय की अफगाणिस्तानमध्ये गोंधळ चालू आहे, श्रीलंकेमध्ये एकूण अर्थव्यवस्था डबघाईला आलेली आहे, महागाई तिथे गगनाला भिडलेली आहे, तिथले नागरिकसुद्धा रस्त्यावरती उतरताना आपल्याला दिसत आहेत.
आणि बांगलादेशमध्ये सुद्धा 1971च्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्यांच्या वंशजांसाठी असलेलं आरक्षण याच्यावरून जो काही गोंधळ सुरू झाला, विद्यार्थी रस्त्यावरती उतरले आणि शेवटी शेख हसीना यांना देश सोडून भारतामध्ये आश्रय घ्यावा लागलेला होता. एकूणच काय, तिथली जनता, तिथला एकूण जो समूह आहे हा अनियंत्रित झालेला दिसून येतोय. आरक्षण या मुद्द्यावरून जरी तिथं आंदोलनाची सुरुवात झालेली असली तरी सुद्धा सत्ताधाऱ्यांविरोधात असलेला रोष, वाढत चाललेली महागाई, वाढत चाललेली बेरोजगारी, यासोबतच एकूण तिथली मीडिया जी आहे याची होत असलेली मुस्कटदाबी, या सगळ्या गोष्टींचा तो एकूण परिणाम असल्याचं सुद्धा सांगितलं जाते. आता तिथे जे सत्ताधारी होते, शेख हसीना, त्यांचा पक्ष, त्यांचे कार्यकर्ते, हे एकूणच यंत्रणा त्यांना हवी तशी वाकवत होते आणि त्याच्यामुळं त्यांच्या विरोधी भावना निर्माण होत गेली. बांगलादेशमध्ये मुठभर लोकांच्या हातामध्ये सत्ता एकवटलेली होती आणि त्याचा परिणाम शेख हसीना यांना देश सोडून जाण्यामध्ये झालेला आहे आणि आता अंतरिम सरकार स्थापन झालेलं आहे ज्याच्या सर्व चाव्या Muhammad Yunus यांच्या हातामध्ये आहेत. आता हे दोन्ही देश म्हणजे पाकिस्तान आणि बांगलादेश हे एकत्र होऊ शकतात का आणि परत एकदा एकत्रित पाकिस्तान बनू शकतो का, तर याचं उत्तर आजच्या दिवशी तरी नाही असं द्यावं लागेल. बांगलादेशला पाकिस्तानपासून स्वातंत्र्य मिळवून 50 वर्षाहून अधिक काळ झालेला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या दोन्ही देशांचं स्वतंत्र असं अस्तित्व आहे. म्हणजे क्रिकेट टीम वेगळे आहेत, कला क्षेत्रामध्ये हे दोन्ही देश वेगवेगळे आहेत. यासोबतच बांगलादेशची गेल्या काही दशकांमध्ये वेगाने आर्थिक भरभराट झालेली आहे आणि याच्या अगदी विरोधामध्ये परिस्थिती पाकिस्तानमध्ये. बांगलादेशसाठी ऑफिशियली अजूनही कोणीही शत्रू राष्ट्र नाही, पण पाकिस्तानची परिस्थिती तशी नाही आहे. पाकिस्तान शत्रू राष्ट्र हे सुद्धा मानतो, यासोबतच त्यांची आर्थिक एकूण परिस्थिती ही अत्यंत डबघाईला आलेली आहे. त्यांचे पंतप्रधान हे जगभर फिरताना आपल्याला दिसतात आर्थिक मदत मिळवण्यासाठी आणि येते काही वर्ष अजूनही पाकिस्तानची परिस्थिती सुधारेल अशी शक्यता नाही. पश्चिम पाकिस्तानकडून अन्याय होत असल्यामुळेच बांगलादेशची निर्मिती झालेली आहे. बांगलादेशमधील जनता परत एकदा पाकिस्तानवरती विश्वास ठेवण्यास कितपत तयार होईल हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणजे Muhammad Yunus जरी तयार झाले तरी बांगलादेशची जनता कितपत तयार होईल हा खरा प्रश्न आहे. Muhammad Yunus पाकिस्तानबरोबरचे संबंध दृढ करण्याविषयी बोलत असले तरी सुद्धा त्यांनी हेही स्पष्ट केलेलं आहे की बांगलादेशमध्ये निवडणुका या 2026 मध्ये होतील आणि त्याच्यासाठीची तयारी त्यांनी सुरू सुद्धा केलेली आहे. याच्यामुळं कितीही चर्चा झाली तरी सुद्धा या दोन्ही देशांमध्ये मैत्री होऊ शकेल, पण हे दोन्ही देश एक होतील असं चित्र आज तरी नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.